नमस्कार, मी योगेश आणि आपण पाहत आहात यूट्यूब. मंडळी, सध्या सायबर क्राईमचा, सायबर फ्रॉडचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत आहे. दिवसे आपण रोजच कुठे ना कुठे ऐकत असतो की याच्यासोबत हा फ्रॉड झाला, याच्यासोबत तो फ्रॉड झाला, ओ टी पी फ्रॉड, त्या ठिकाणी आर्मी कॉल करतात, कोणी त्या ठिकाणी न्यूड कॉल करून असतील, वेगवेगळे प्रकार हे फ्रॉडस्टर आपल्यासोबत फ्रॉड करण्यासाठी वापरत असतात. ते बिहारहून, उत्तर प्रदेशहून, वेगवेगळ्या ठिकाणाहून त्यांचं ते सगळं काम चालतं. हे आतापर्यंत आपण ऐकलं असेल किंवा आपल्या नजीकच्या व्यक्तीसोबत देखील आतापर्यंत कधी ना कधी असा किस्सा, असा प्रकार घडलेला असेल. आणि यातच एक अजून एक नवीन प्रकार या फ्रॉडस्टर लोकांनी, या सगळ्या गँगस्टर आणि या त्या ठिकाणी फ्रॉड करणाऱ्या लोकांना फसवणूक करणाऱ्या लोकांनी याच्यामध्ये एक नवीन प्रकार काढला आहे. ते म्हणजे आपल्या नावाचं सिम कसं करतात, काय करतात हे मला तर सांगता येणार नाही, पण एकाच नावाचं, आपल्या नावाचं सिम ते त्या ठिकाणी बनावट सिम वापरून लोकांना फसवणुकीसाठी त्याचा वापर करतात, त्याचा गैरवापर करतात आणि आपल्या नावाच्या सिमवरून लोकांना फसवतात. ज्याचा परिणाम जेणेकरून येणाऱ्या काळात आपल्याला त्याच्यासाठी कायदेशीर परिणामाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागू शकतं, ज्याच्यामध्ये की आपला कोणताही त्याच्यामध्ये देणं न घेणं म्हणजे हकनाक आपण त्या ज्या कायदेशीर ज्या सगळ्या कारवाई असते त्या सगळ्या आपल्याला कोर्ट कचेरी, पोलीस स्टेशन या सगळ्या जर आपल्याला टाळायचं असेल तर आपल्याला काहीतरी खबरदारी त्यासाठी घेणं गरजेचं आहे, काळजी त्यासाठी घेणं गरजेचं आहे. ती म्हणजे माझा जो सिम आहे, आपल्या नावावर जे सिम कार्ड आहे किंवा माझ्या आधार कार्डवरती, माझ्या आय डीवरती एकूण किती नंबर रजिस्टर्ड आहेत हे आपल्याला त्याची माहिती असणं गरजेचं असतं. ट्राईच्या काही नियमानुसार एका ना सिम कार्डवरती जास्तीत जास्त एक व्यक्ती नऊ क्रमांक, नऊ मोबाईल नंबर त्या ठिकाणी रजिस्टर्ड करू शकतो. मात्र त्यापेक्षाही जर जास्तीचे सिम का सिम कार्ड तुमच्या नावावरून जर कोणी वापरत असेल किंवा तुमच्याकडे एकच सिम कार्ड आहे, एकच सिम कार्ड तुम्ही वापरत आहात, पण अजून एक दोन नंबर तुमच्या नावाने कोणी जर वापरत असेल, रजिस्टर्ड असतील, तर ते नेमकं कोण वापरतंय, ते कोण हँडल करतंय याची माहिती तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. आणि वेळीच ते नंबर तुम्ही जर ब्लॉक करणं देखील गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या नावावरून, तुमच्या आय डीवरून कोणी लोकांना फसवू शकणार फसवू शकणार नाही आणि तुमची त्यामध्ये बदनामी आहे देखील. त्यानंतर कायदेशीर परिणामाला त्या ठिकाणी तुम्हाला सामोरं जावं लागू शकतं, जेणेकरून मानसिक तुम्हाला त्या ठिकाणा ठिकाणाहून त्रास होणारच आहे, मानसिक मनस्तापाला देखील तुम्हाला सामोरं जावं लागतं. आणि या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी तुम्हाला मी अतिशय महत्त्वाची गोष्ट आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या सगळ्यांना विनंती असेल की कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील आणि अशा प्रकारच्या टेक संदर्भात ज्या काही आमच्या नवीन अपडेट असतील त्याच्या संदर्भात आपल्याला सर्वात आधी माहिती होईल. तर मित्रांनो, आपल्याला जर आपल्या नावावर एकूण किती नंबर रजिस्टर्ड आहेत हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला गव्हर्नमेंटची जी अधिकृत वेबसाईट आहे ती म्हणजे संचार साथीची W W dot टॅपकॉप dot Sanchar Saathi dot G O V dot in या वेब पोर्टलला तुम्ही त्या ठिकाणी भेट देऊ शकता. त्या ठिकाणी या वेब पोर्टलवरती गेल्यानंतर तुम्हाला सिटीजन सेंटर सर्व्हिस या टॅबवरती त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर क्लिक केल्यानंतर नो your mobile connection या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकून त्या ठिकाणी जो कॅप्चा येतो तो ॲक्युरेट कॅप्चा तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी त्या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुमच्या नावावर एकूण किती नंबर रजिस्टर आहेत हे तुम्ही बघू शकता. आणि जर तुमच्या नावावर तुमच्या माहिती तुमच्या माहितीशिवाय तुम्हाला माहिती नसल्याशिवाय किंवा तुम्ही वापरत नसलेले सिम जर तुम्हाला कुठेतरी रजिस्टर्ड दिसत असेल त्या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणाहूनच तुम्ही त्या ठिकाणी कंप्लेंट करण्याची त्या त्या संदर्भात तक्रार करण्याची सुविधा देखील या वेबसाईटवर उपलब्ध आहे. तुम्ही त्या ठिकाणावर तक्रार केल्यानंतर कंप्लेंट केल्यानंतर काही दिवसामध्येच ती जे सिम कार्ड आहे त्या ठिकाणी ब्लॉक करण्यात येतं, बंद करण्यात येतं, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कोणत्याही मनस्तापाला सामोरं जावं लागणार नाही, कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागणार नाही. तर मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती जी तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं, त्यानिमित्ताने हा व्हिडिओ बनवला. मित्रांनो ही व्हिडिओ मित्रांनो हा व्हिडिओ ही माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आजच्या पुरतं इथंच थांबतो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.